गणेश आर्ट्स कलाकेंद्र, जुने Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेश मूर्ती मार्केटपेक्षा कमी दरात मिळतील. पत्ता: नाथपै सर्कल, श्री वाल्मिकी मंदिर ट्रस्ट कार्यालय, वडगाव शहापूर मेन रोड, Belgaum. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889, सुदीप, 8296131133. श्रावण महिन्यानंतर आतुरता असते ती गणरायाच्या आगमनाची. गणेशोत्सव अवघ्या 17 दिवसांवर येऊन ठेपला आहे. या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सज्ज झाली असून Belgaum शहर आणि उपनगरात विविध ठिकाणी घरगुती गणेशमूर्ती विक्रीचे स्टॉल उभारण्यात आले आहेत. बदलत्या काळात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना मागणी वाढली आहे. परिणामी स्थानिक मूर्तिकारांबरोबरच मूर्ती विक्रेत्यांचीही संख्या वाढली आहे. या अनुषंगाने जुने Belgaum येथील मूर्तिकार श्रीनाथ आणि गणेश अष्टेकर यांच्या नाथपै सर्कल येथील गणेश आर्ट्स कलाकेंद्राच्या स्टॉलला भेट दिली असता येथे विविध प्रकारच्या आकर्षक गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
यंदा कच्च्या मालाच्या दरवाढीचा फटका पारंपरिक मूर्तिकारांना बसला आहे. तरीही अष्टेकर बंधू मार्केटपेक्षा कमी दरात ग्राहकांना मूर्ती उपलब्ध करून देत आहेत.
नमस्कार, मी गणेश संतोष अष्टेकर. यंदाही दरवर्षीप्रमाणे गणपतीचा स्टॉल आम्ही शापूर नाथपै सर्कलच्या अलीकडं सोन्या मारुती मंदिर आहे, त्या मंदिरच्या बाजूला श्री वाल्मिकी मंदिर आहे. त्या मंदिरच्या कार्यालयामध्ये घरगुती गणेश मूर्ती आम्ही इथं ठेवलेल्या आहेत. आपल्याकडं यावर्षी जास्त मागणी म्हणजे दगडूशेठच्या ह्या अशा मूर्त्यांना जास्त मागणी आहे. 1.5 ते 2 फुटापर्यंत आमच्याकडे ह्या मूर्त्यासुद्धा अवेलेबल आहेत आणि जो कलर जो आहे वन टोन कलरमध्ये, मल्टी कलरमध्ये त्यासुद्धा उपलब्ध आहेत. आपल्याकडं कोल्हापूर व कराडच्या आकर्षक व सुंदर गणेश मूर्त्या उपलब्ध आहेत. यावर्षी कच्च्या मालचा दरसुद्धा यावर्षी वाढलेला आहे, तरी आम्ही या वेळेला जो गेल्या वर्षीचा रेट जो आहे त्या रेटच्या मानानं मूर्ती लोकांना उपलब्ध करून देत आहे.
लाडक्या बाप्पाची आकर्षक मूर्ती कमी किमतीत उपलब्ध होत असल्यामुळे अष्टेकरांच्या स्टॉलवर ग्राहकांची गर्दी होत असून बुकिंगला वाढता प्रतिसाद लाभत आहे. घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सवात सजावटीलाही प्राधान्य दिले जाते. त्यामुळे अष्टेकरांच्या स्टॉलवर सजावटीच्या साहित्यामधील प्रभावळ देखील उपलब्ध आहे.
इकडे घरगुती गणपतीसाठी प्रभाव जे आहेत सिल्वर आणि गोल्डन पॅटर्नमध्ये आहेत, हे बघू शकता तुम्ही.
आपल्याकडे प्रभावळ जे आहेत ते 5000 पासून स्टार्ट आहेत. ते बी वेगवेगळ्या प्रकारमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. जे बी कुणाला पाहिजे त्यांनी आमच्या स्टॉलला अवेलेबल आहेत, येऊन भेट करा.
एकंदरीत गणेशोत्सव समीप आल्याने ग्राहकांनी नाथपै सर्कल येथील गणेश आर्ट्स कलाकेंद्राच्या स्टॉलला भेट देऊन लवकरात लवकर मूर्तींचे बुकिंग करावे, असे आवाहन अष्टेकर बंधूंनी केले आहे.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.